आज आपण आलोय एका ऐतिहासिक ठिकाणी, तितकंच ते प्रेरणादायी सुद्धा आहे. हे जे गाव आलेलो आहे त्या गावात अठराशे तीसच्या काळामध्ये गावचे पाटील होते खंडोजी नेवसे. पाटलांच्या काळात गावात चांगली सुबत्ता होती, कारभार चांगला चाललेला होता. हा पाटलांचा वाडा, पण या वाड्याला आज एक वेगळं ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि तेच महत्त्व जगाला देखील समजलेलं आहे. कारण या वाड्यामध्ये एका अशा कन्येचा जन्म झाला ज्या कन्येनं या देशाला, देशातील स्त्री शिक्षणाला एक वेगळी दिशा प्राप्त करून दिली. हो, याच भूमीमध्ये खंडोजी नेवसे पाटील व लक्ष्मीबाई यांच्या पोटी जन्मास आलेलं रत्न म्हणजे सावित्री माता. याच मातीमध्ये सावित्री मातेचा जन्म झाला आणि त्या वाड्यामध्ये प्रवेश करताना अक्षरशः अंगावर शहारे आले. समोर हे देखणं शिल्प, देखणे पुतळे, जे मूर्त्या उभ्या केलेल्या आहेत ते पाहून एक आनंद वाटला की इतकं सुंदर शिल्प, इतकी सुंदर कलाकृती या वाड्यामध्ये पुरातत्व विभागाने स्थापन केलेली आहे आणि इथलं वातावरण जे डेव्हलप केलेलं आहे ते सुद्धा खूप छान आहे. बाहेर सुंदर हिरवळ आहे. आपण तिथे प्रवेश केल्यानंतर मनामध्ये एक प्रसन्नता दा-, दाटून येते. मलाही खूप आनंद वाटला की आपण या मातीमध्ये आलोत. खरं तर ही एक आपलं ऋण आहे की आपण इथं आलं पाहिजे, त्या ऋणातून उतराई होण्यासाठी, तिथे नतमस्तक होण्यासाठी. भारताच्या शिक्षणाच्या इतिहासामध्ये, सामाजिक क्रांतीच्या इतिहासामध्ये सावित्री माता आणि ज्योतिराव फुले यांचं जे योगदान आहे ते योगदान विचारात घेतल्याशिवाय या देशाचा इतिहास मांडला जाऊ शकत नाही, लिहिला जाऊ शकत नाही. परंतु त्याच इतिहासामध्ये महत्त्वाचं असतं की यांचा सुरुवात कुठून झाली, यांचा जन्म कुठे झाला, याचा शोध आपण अनेकदा घेतो. त्या ठिकाणांकडे मन ओढलं जातं. म्हणूनच माझी पावलं या नायगावकडे ओढली आणि आज नायगावच्या या ऐतिहासिक भूमीमध्ये मी दाखल झालो. या वाड्याच्या या प्रवेशद्वारातून आत जाताना मन नतमस्तक झालं. हात आपोआप त्या उंबऱ्याकडे गेले, मुजरा केला आणि समोर असणाऱ्या या प्रतिमांपुढे जाऊन मी नतमस्तक पुन्हा एकदा झालो. या घरामध्ये गेल्यानंतर एक प्रेरणादायी ऊर्जा आपल्यामध्ये भिनते, प्रेरणा आपल्यामध्ये जागृत होते. ती प्रेरणा घेऊनच तो वाडा पूर्ण पाहण्यासाठी माझी पावलं इकडे तिकडे फिरत होती. तिथून त्या प्रतिमांना अभिवादन करून उजव्या हाताला असणाऱ्या दालनाकडे मी प्रवेश केला आणि तो प्रवेश करत असताना आतमध्ये मी जेव्हा प्रवेश केला तेव्हा तिथे ज्या प्रतिमा लावलेल्या आहेत त्या पाहून माझा ऊर अधिकच अभिमानाने फुलून आला.
समोर दिसत होते विश्ववंद्य छत्रपती शिवाजी महाराज, लोकराजा राजर्षी शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या त्रिरत्नांना अभिवादन केलं आणि पुढच्या दरवाजातून आतमध्ये मी जसा जसा प्रवेश केला तसा माझ्या अंगावर खरं तर शहारा आला. हे हे ते ठिकाण आहे जिथे या देशातील आशिया खंडातील पहिल्या स्त्री शिक्षिका, मुख्याध्यापिका, शिक्षण विचारवंत कवयित्री सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला. मी तिथं अभिवादन केलं, मन भरून आलं होतं. तेथील ते दृश्य पाहून मनामध्ये अनेक विचार दाटून आले. या अशा जागा पाहणं खूप गरजेचं आहे. आणि माझी पावलं पुढच्या दालनाकडे वळली. तो ऐतिहासिक ठेवा आपल्यासाठी की सावित्रीमाईंच्या घरातलं स्वयंपाकघर, आताच्या भाषेत किचन कसं होतं, तिथली ती जी भांडी आहेत ना, ती भांडी इतिहासाची जाणीव करून देतात. त्यावरती इतिहास उमटलेला आहे. तांब्याची ती तांब्या पितळची ती भांडी, तो ऐतिहासिक ठेवा पाहिला. त्या ठिकाणी असणारे त्या काळातले पाट जे बसण्यासाठी जेवणासाठी वापरले जायचे, चुलीची जी ठेवण आहे, आता गॅसच्या युगात जगणाऱ्या पिढीला हे दाखवणं खूप गरजेचं आहे की चुली कशा होत्या. पुन्हा मुख्य सभागृहातून आपण वा वाड्याच्या त्या मुख्य दालनामधून आपण पुन्हा पुढच्या दालनाकडे जातो. आणि जेव्हा मी पुढे निघालो तेव्हा एक मुख्य दालन डाव्या हाताला आहे. त्या डाव्या हाताच्या त्या दालनामध्ये सगळ्या ऐतिहासिक प्रतिमा लावण्यात आलेल्या आहेत, त्याच्यावरती नोंदी ठेवलेल्या आहेत. हे पाहून मी मागे असणाऱ्या एका खोलीमध्ये गेलो तर त्या ठिकाणी ऐतिहासिक धान्य साठवणीचे पेव केलेले घर होते. पेव म्हणजे जमिनीमध्ये खोल खड्डा करून त्या ठिकाणी घागरीसारख्या आकाराचं बांधकाम करून तो खड्डा तयार केला जातो. त्याच्यात या पेवामध्ये पंचवीस पोत्या धान्याची साठवण केली जाते. किती मोठा आहे बघा ते खाली. आणि त्या ठिकाणी धान्याशी संबंधित कणगी, टोपल्या अशी सुद्धा भांडी बनवून घेतलेली त्या काळातली आहेत. हे ऐतिहासिक आहे. या सर्व गोष्टी आपल्याला जुन्या काळाची आठवण करून देतात. तिथून पुन्हा बाहेर पहिल्या दालनाकडे आपण जेव्हा येतो तेव्हा त्याच प्रतिमा पाहून आपण इतिहासात पुन्हा एकदा जातो. त्या ठिकाणी सावित्रीमाई आणि महात्मा फुले यांचे मूळ फोटो, ओरिजिनल फोटो लावलेले आहेत.
ते पाहिले. त्याचबरोबर तुम्ही त्या ठिकाणी महात्मा फुले यांचं अक्षर पाहू शकता. तसंच काव्य फुले ह्या संग्रहात जी प्रस्तावना लिहिली आहे ती पाहू शकता. सोबतच एक महत्वाचा ऐतिहासिक ठेवा म्हणजे फातिमा बी आणि सावित्रीमाई यांचा एकत्रित असणारा फोटो तो सुद्धा त्या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. तर हे जे तुम्हाला समोर दिसत आहे ते मोडी लिपीमध्ये लिहिलेलं पत्र आहे. आता तुम्ही म्हणाल हे मोडी लिपीत लिहिले म्हणजे कोणीतरी संशोधकाने लिहिलं असेल, पण बांधवांनो हे पत्र लिहिलेलं आहे शिक्षण तज्ज्ञ, पहिल्या शिक्षिका, मुख्याध्यापिका क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांनी मोडी लिपीमध्ये महात्मा फुले यांना माहेरहून पाठवलेलं हे पत्र आहे. म्हणजे सावित्रीमाई यांचा अभ्यास किती होता, त्या काय फक्त बाराखडी शिकलेल्या शिक्षिका नव्हत्या, तर त्या चांगला अभ्यास करून, ज्ञान घेऊन, सर्व भाषांचा अभ्यास करून, साहित्याचा अभ्यास करून त्या विद्यार्थ्यांना शिकवत होत्या, याची आपल्याला जाणीव असली पाहिजे. आपण बाहेर निघतो आणि बाहेर निघाल्यानंतर डाव्या हाताला Dnyanjyoti सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्या कार्याची शिल्पकृती त्या ठिकाणी रेखाटलेली आहे, उभी केलेली आहे. अगदी खूप सुंदर प्रकारे या ठिकाणी त्या साहित्याचं जतन केलेलं आहे, आठवणींचं जतन केलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता आणि ते पाहताना त्याच्याच बाजूला उभ्या ज्या पत्रकं लावलेले आहेत त्यावरती त्याची माहिती दिलेली आहे की कोणतं शिल्प तुम्हाला काय सांगतं, त्यातून काय तुम्हाला घेण्यासारखं आहे, त्याची माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि खूप सुंदर अशा प्रकारे ही शिल्प उभारलेली आहेत. ही शिल्प उभारून त्या शिल्पाच्या माध्यमातून हा इतिहास जतन करून ठेवलेला आहे. ती फक्त शिल्प नाहीये, तर मला वाटतं की या देशाच्या वाटचालीमध्ये सावित्रीमाई महात्मा फुले यांनी कशा प्रकारे माणूस घडवण्यासाठी, उभं करण्यासाठी आयुष्य वाहिलं, त्याचा इतिहास या काळजावरती इथं कोरून ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो खूप सुंदररित्या हा इतिहास इथं कोरलेला आहे. तर मला वाटतं की या ठिकाणी तर शाळांच्या सहली गेल्या पाहिजेत, विद्यार्थ्यांना हे दाखवलं पाहिजे. आम्ही त्या ठिकाणचं रजिस्टर पाहिलं तर एक वर्षामध्ये मोजून काहीतरी दहा बारा शाळांच्या सहली तिथं आलेल्या होत्या आणि अभिप्राय त्या ठिकाणी लिहिले होते. तुम्ही जर कधी गेलात तर आवर्जून तिथं अभिप्राय लिहा, कारण तुम्ही तिथे आला होता ही नोंद इतर येणाऱ्यांना प्रेरित करत असते. असं खूप सुंदर प्रेरणादायी ऐतिहासिक महत्त्व जतन करणारं हे ठिकाण आहे. सावित्रीमाईचं हे जन्म ठिकाण म्हणजे मला वाटतं की या देशाच्या स्त्रियांच्या इतिहासामधलं, या देशाच्या इतिहासामधलं एक महत्वाचं ठिकाण आहे, महत्वाचा पॉइंट आहे. आणि तो पाहून आम्ही बाहेर पडलो आणि परतीच्या मार्गावर निघालो.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका आणि असे आणखी व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्ट रहा. धन्यवाद.